नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुमचे पैसे पडले आहेत अशी बतावणी करत चोरट्यांनी पळवले 40,000 रुपये. लाखांदूर शहरातील SBI समोरील घटना. तुमचे पैसे पडले आहेत अशी बतावणी करत दुचाकी थांबवायला भाग पाडत दुचाकीच्या डिक्कीतून पैशाची पिशवी चोरट्यांनी लंपास केली आहे. ही घटना लाखांदूर शहरातील SBI समोर घडली. या पिशवीमधून बँकेतून काढलेले 40,000 रुपये होते, ते घेऊन चोरटे दुचाकीवरून पसार झाले आहेत. ही घटना शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी लाखांदूर पोलीस ठाण्यात राहुल बिसेन वासनिक, वय 37 वर्ष, राहणार सोनी यांनी तक्रार दिली आहे. वासनिक हे शुक्रवारी बँकेत पैसे काढण्याकरिता आले होते. त्यांनी बँकेतून जवळपास 40,000 रुपये काढले. त्यानंतर बँकेतून परत जात असताना तुमचे पैसे पडले आहेत अशी बतावणी करत वासनिक यांना चोरट्यांनी आवाज देत वासनिकने डिक्कीत ठेवलेले पैसे डिक्कीतून काढून चोर पसार झाले आहेत. ही संपूर्ण घटना बँकेच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सदर घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना मिळताच लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बँकेतील CCTV footage तपासून आपल्या तपासाचे चक्र फिरवले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी बँकेतून पैसेचा व्यवहार करत असताना काळजीपूर्वक हाताळावे व दक्षता बाळगावी, चोरट्यांपासून सावध राहावे असे आवाहन केले आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक निशा खोब्रागडे व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहेत.